मित्रांनो नमस्कार, मी विजय. माझे रॉयल विचार या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. हा चॅनलवरती मित्रांनो आपण मागच्या काळामध्ये थोडासा ब्रेक घेतला होता, परंतु आता पुन्हा एकदा आपलं चॅनल खूप ग्रोथिंगने आणि खूप वेगळ्या पद्धतीने मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती आपण पहिल्यापासून असाल तर चांगली खूप गोष्ट आहे आणि जरी नसाल तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण व्हिडिओ पाठवेल ना त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही त्या व्हिडिओंचा खूप सुंदर पद्धतीनं उपभोग घेचाल, एवढी मात्र 100% माझी खात्री आहे की मी व्हिडिओ पाठवेल आणि तुम्हाला आवडतील अशी मी 100% तुम्हाला खात्री देऊन टाकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कशा संदर्भातला हे तुमच्या टायटलवरून लक्षात आलेलं आहे आणि थंबनेलवरून सुद्धा तुम्हाला समजलेलं आहे. कारण आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पुढच्या काही काळात लागतील, म्हणजे 4-5 दिवसानंतर आचारसंहिता लागेल आणि महाराष्ट्राच्या निवडणुका एका विधानसभेच्या म्हणजेच आमदारकीच्या निवडणुका, ज्या निवडणुकांवरती अख्ख्या देशाचं लक्ष आहे त्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका येत्या काही दिवसांमध्ये लागतील, म्हणजे दिवाळीनंतरच होतील, परंतु त्याच्या आधी डेट्स त्याच्या होतील आणि त्याच्यानंतर एकूणच सगळा प्रचार आणि सगळी धामधूम होईल. आज मित्रांनो हरियाणा या राज्याची निवडणुकीचा निकाल लागला, तेही विधानसभेचा निवडणुकीचा निकाल. मित्रांनो, हरियाणा आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांच्या निवडणुका सोबत होतात, परंतु ह्यावेळेस मात्र महाराष्ट्र पुढे गेला आणि हरियाणा मागेच, हरियाणा अगोदर झालं आणि महाराष्ट्राचं मागे ठेवलं. त्याप्रमाणे आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील आणि महाराष्ट्रातलं विधानसभेचं रणसंग्राम तयार होतील. पण आज हरियाणा येथील निवडणुकीचा निकाल लागला, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी तिसऱ्यांदा सत्तेत आली. खरं तर भारतीय जनता पार्टीचा हरियाणातला निकाल आणि महाराष्ट्राच्या निकालाचा कुठेही काही संबंध कोणीही जोडू नये. जे अक्षरशः म्हणजे महाराष्ट्रातले किंवा देशातले एकूणच निवडणुकांचे तज्ज्ञ असतील यांनी तर मुळात जोडूच नाही संबंध. कारण हरियाणा एक छोटंसं राज्य, 90 जागांचं राज्य आहे, तसं महाराष्ट्रातल्या फक्त एका विभागातच तेवढ्या जागा आहेत. सो महाराष्ट्र 288 मतदारसंघांनी मिळून एक राज्य बनलेलं आहे आणि महाराष्ट्रामधली सध्याची परिस्थिती वेगळी, महाराष्ट्रातलं एकूणच राजकारण वेगळे, महाराष्ट्रात सध्या सामाजिक परिस्थिती काय आहे हे पण समजून घेणं गरजेचं आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्रामध्ये खूप काही मतदानामध्ये फरक होणार आहे, खूप काही जागांमध्ये फेरफार होणार आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये भारतीय जनता पार्टीला हा सगळ्यात मोठा फटका बसणार आहे हा महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे अर्ध्या हळकुंडाने पिवळं होऊ नये जे म्हणतात ना, तेच की हरियाणामध्ये निवडणुका जिंकल्या त्याचा महाराष्ट्राशी काही काडीमात्रही संबंध तुम्ही जोडू नका. महाराष्ट्र हा अत्यंत पहिल्यापासूनच एक प्रगल्भ राज्य राहिलेलं आहे. महाराष्ट्रातली निवडणूक ही एक वेगळ्या पातळीवरती होत असते. महाराष्ट्रामध्ये कुठलाही संभ्रम या गोष्टींवरती महाराष्ट्रातली निवडणूक होत नाही. त्याच्यामुळे हरियाणा निवडणुकीचा आणि महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा कोणीही संबंध जोडू नका. हरियाणाची निवडणूक ही एक वेगळी निवडणूक होती आणि महाराष्ट्राची निवडणूक ही एक वेगळी निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत कधीही अशी निवडणूक झाली नव्हती आणि इथून पुढे होईल म्हणे ही गॅरंटी नाही. अशी भूतो न भविष्य अशी निवडणूक ह्या वर्षी होणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पक्षाने लगेच आपला एक वेगळाच हे करू नये. भारतीय जनता पार्टीने तर मुळीच करू नये की आम्ही तिकडे जिंकलो म्हणजे इकडे जिंकलो, मुळीच नाही. आपला इथला मतदार वेगळा आहे, इथले प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, इथल्या गोष्टी वेगळ्या आहेत. त्याच्यामुळं हरियाणा आणि महाराष्ट्र याचा संबंध जोडू नका आणि महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या मतदारसंघांमध्ये गाफील राहू नका. तुमच्यासाठी खूप मोठी धोक्याची घंटा आहे हे भाजपने समजून घेतलं पाहिजे. भाजपचा येणारा काळ हा त्यांच्यासाठी खूप आणि खूप कठीण आहे, कारण महाराष्ट्रामध्ये झालेली सामाजिक परिस्थिती आणि त्याचं जे काही मूळ आहे ते भाजप आहे असं कुठेतरी एक नॅरेटिव्ह सेट झालेले. सो त्याच्यामुळे हे नॅरेटिव्ह तुम्हाला खोडून काढणं खूप खूप आणि खूप अवघड आहे. सो त्याच्यामुळे समजून घ्या आणि निवडणुकांना व्यवस्थितपणे सामोरं जा.